नमस्कार, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून मुलींना जे शिक्षण आहे, ज्या मुली उच्च शिक्षणामध्ये प्रवेश घेणार आहेत त्यांना जे शंभर टक्के शिक्षण आहे ते मोफत करणार आहे. आता जो जी आर आहे तो आता आलेला आहे. तर मित्रांनो, या अगोदर आपण सर्वांनी पाहिले असेल की आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस किंवा शैक्षणिक व मागास प्र प्रवर्ग जो की एस सी बी सी नवीन प्रवर्ग केलेला आहे तो व इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओ बी सी या तीन प्रवर्गांना आतापर्यंत जे शिक्षण आहे त्या शिक्षणाच्या पन्नास टक्के जी फीस आहे ती माफ केली जात होती, म्हणजे पन्नास टक्के ई बी सी जी आहे ती येत होती. तर या वर्षीपासून जी मुलींची फीस आहे ती शंभर टक्के मोफत जी आहे ती म्हणजेच पूर्ण शंभर टक्के फीस जी आहे ती माफ होणार आहे आणि मुलींना मोफत शिक्षण जे आहे ते दिले जाणार आहे. यासाठी जी घोषणा होती शासनाने केली होती त्या घोषणेची आता अंमलबजावणी जी आहे ती आज दिनांक आठ सात दोन हजार बा चोवीसपासून जी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याचा जो सुधारित जी आर आहे किंवा जो शासन निर्णय आहे तो निघलेला आहे, म्हणजे शासनाने जी आर काढलेला आहे. तर तो जी आर काय आहे, यासाठी कोण कोण पात्र आहेत, त्यासाठी अटी व नियम काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये येथे आज सविस्तर पाहूया. तो जी आर आहे तो तुम्हाला इथे पूर्णपणे दाखवतो आणि त्या जी आरनुसार जर तुम्ही किंवा तुमची मुलगी किंवा तुमची बहीण असेल उच्च शिक्षण घेत असाल तर तुमची जी शिष्यवृत्ती जी या अगोदर येणारी शिष्यवृत्ती पन्नास टक्के होती किंवा जे शिक्षण फीस होती ती पन्नास टक्के माफ होत होती ती आता शंभर टक्के जी आहे ती यावर्षी माफ होणार आहे. जर एखाद्या कॉलेजने तुमची शंभर टक्के फीस माफ केली नाही आणि तुमच्याकडून जर फीस मागितली तर त्यांना हा जी आर दाखवा किंवा आमच्याशी संपर्क साधा, आपण त्यांना ठामपणे जे आहे ते प्रश्न विचारू. तर माझ्या मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या जवळच्या मित्र किंवा मैत्रिणी असतील किंवा पालक असतील त्यांना शेअर करा, ज्यांच्याकडून कॉलेज पूर्ण फीस घेत आहे त्यांना आता यावर्षी कुठलीही त्यांच्या मुलीसाठी फीस भरायची गरज नाही. तर चला मग कुठलाही विलंब न करता जो व्हिडिओ आहे तो चालू करूया. व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस सी बी सी तसेच इतर मागास प्रवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्केऐवजी शंभर टक्के लाभ जो आहे तो मंजूर करण्याबाबत जो शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन जो दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीसला निघलेला आहे. तर हा जो शासन निर्णय आहे तो काय आहे तो बघूया. सर्वात अगोदर आपण प्रस्तावना पाहूया. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या आधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबवल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया म्हणजेच कॅप राऊंडनुसार इतर मागास प्रवर्ग ओबीसी, आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच एस सी बी सी या प्रवर्गातील वार्षिक कुटुंब उत्पन्न जे आहे ते आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यव व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचारनियमांती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय टप्प्यातील राज्यातील शासकीय महाविद्यालये, निमशासकीय अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित टप्पानुसार कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अधि अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठे अंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रम शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया म्हणजेच सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप राऊंडनुसार जे ॲडमिशन होतात त्या कोट्यातील व संस्थावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेश असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विभाग विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यात देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच यासाठी होणारे नऊशे सहा पॉईंट पाच कोटी एवढा अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ज्या मुलींचे कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन झाले आहे अशा विद्यार्थिनींना ज्यांचे वार्षिक वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्यांना या अगोदर पन्नास टक्के शुल्कमाफ जे आहे ते देण्यात येत होती, ते आता शंभर टक्के शुल्कमाफ जे आहे ते या शैक्षणिक वर्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देण्यात येणार आहे.
वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबातील वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय सहा चार दोन हजार तेवीसमध्ये नमूद असलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तर तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागाच्या लेखा शीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम अधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील त्यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्यांचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. ई डब्ल्यू एस आरक्षणानुसार शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्यांना अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या टप्प्यापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या प्रवर्गामध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा जो लाभ आहे तो देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, संबंधित प्रशासकीय विभागाने वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनांची अन्य अटी व शर्ती ज्या आहेत, कार्यपद्धती कायम राहतील. हा शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व त्यांच्या नावाने सतीश तिडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन, त्यांनी जो जी आर आहे, जो शासन निर्णय आहे तो काढलेला आहे, तो या विभागाकडे पण पाठवलेला आहे.
तर मित्रांनो, या प्रकारे जे की मुलींना उच्च शिक्षण जे आहे पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे, याचा जो अध्यादेश किंवा जो जार जी आर आहे, जो शासन निर्णय आहे तो कशा प्रकारे आहे तो आपण आता इथे पाहिलेला आहे. जर यामध्ये तुम्हाला काही समजले नाही किंवा जर एखाद्या कॉलेजमध्ये तुम्हाला जर ते कॉलेज लाभ देत नसेल तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता. हा जी आर त्यांना दाखवा. जरीही तरीही जर ते तुम्हाला तुमचे ऐकत नसतील किंवा तुम्हाला काही जर समजले नाही तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये विचारा किंवा आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करून आमच्याशी जे तुमचे प्रश्न असतील ते विचारा. आमची टीम तुम्हाला लवकरात लवकर संपर्क करेल आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर देईल. तसेच तुम्ही वर्किंग टायमिंगमध्ये आमच्या प्रतिनिधीशी कॉलवर पण बोलू शकता. त्यासाठी आम्ही आमचा मोबाईल नंबर पण या चॅनलवर जो आहे तो दिलेला आहे. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन जी इन्फॉर्मेशन असते ती आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. त्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आता येणाऱ्या काळामध्ये जे नवीन नवीन जी आर जे शासन काढत आहे, जसे की तीन गॅस फ्री असतील, मुलांना जी लाडका भाऊ आहे ती योजना असेल किंवा एक ही वयोश्री योजना आहे जे की पासष्ट वर्षानंतरच्या वृद्धांना शासन तीन हजार रुपये देणार आहे तो जी आर असेल, तर या जी आरवर जे आहे ते व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलवर पूर्ण माहितीनिशी अपलोड होतील, ते तुम्हाला लवकर पोहोचतील. यासाठी नक्की साईडला दिलेल्या बेल बेल आयकॉनला म्हणजे घंटीला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ मिळतील. धन्यवाद. भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.